भारत देशाचे महामानव अवघ्या 3 दिवसाच्या फरकाने या महनीय प्रबोधकांच्या जयंत्या साजऱ्या करताना त्यांच्या कृतिशील विचारांशी आपले नाते काय?
जवळपास बालपणापासून मी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत गाडगेबाबा, ज्योतिबा फुले, शाहूजी महाराज, बिरसा मुंडा हे सगळी मानवतावादी मंडळी संत महापुरुषांचे विचार समाजातील तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी अहोरात्र काम करीत आहोत. या तुमच्या जिल्ह्यामध्ये आदरणीय डॉक्टर लांजेवार साहेब सडक अर्जुनीचे, आमचे गणवीर साहेब हे सगळे आणि आमचा लढा ही
Audio Jungle.
मी संघपाल महाराज, संघपाल महाराज पवनूरकर, सत्यपाल महाराजांचा शिष्य. जवळपास बालपणापासून मी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत गाडगेबाबा, ज्योतिबा फुले, शाहूजी महाराज, बिरसा मुंडा हे सगळी मानवतावादी मंडळी संत महापुरुषांचे विचार समाजातील तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी अहोरात्र काम करीत आहोत. या तुमच्या जिल्ह्यामध्ये आदरणीय डॉक्टर लांजेवार साहेब सडक अर्जुनीचे, आमचे गणवीर साहेब हे सगळे आणि आमचा लढा ही संघटना या माध्यमातून माझा कार्यक्रम 2-4 ठिकाणी आदरणीय लांजेवार साहेबांनी इकडं OBC महासंघाच्या तर्फे आणि आज आमचे वकील साहेब साखरे साहेब आणि त्यांची सगळी टीम, समिती, उपासक उपासिका सगळे बांधव आणि गावकरी सरपंचापासून तर सर्वसामान्य ग्रामस्थापर्यंत या कार्यक्रमाला उपस्थित राहिले आणि सुंदर असा प्रतिसाद मिळाला.
साखरे साहेब समिती सर, जे तुम्ही समाज प्रबोधनचे कार्यक्रम केले दिले ते तर ह्या क्षेत्राचे सांसद किंवा आमदार हे सुद्धा देत नाही, त्याबद्दल काय बोलायचे आहे तुम्हाला?
कसं आहे, हे व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती. आदरणीय या जे कोणी तुमचे लोकप्रतिनिधी असते त्यांनीसुद्धा ह्या साधू संतांच्या विचाराच्यासाठी आपली बांधिलकी असली पाहिजे. आणि कारण या विषय याशिवाय साधू संतांच्या विचाराशिवाय किंवा शाहू फुले आंबेडकरांच्या शिवरायांच्या विचाराशिवाय काही तरुणोपाय नाही. तेव्हा लोकप्रतिनिधींनीसुद्धा या महामानवाचा आदर्श आणि महापुरुषांचं जसं राज्य चालवलं त्यानुसार आपल्या सेवेच्या कामामध्ये या महापुरुषाची शिकवण जर समाविष्ट केली तर अजून उत्तर उत्तर समाजाला हो क्षेत्राचा विकास होईल आणि क्षेत्रातील ग्रामजनतेचा विकास होईल आणि त्या सांसदा महोदयाच्या प्रती लोकप्रतिनिधी प्रतीसुद्धा आस्थेची आणि प्रेमाची भावना लोकांच्या मनात वृद्धिंगत होईल.
आपला क्षेत्र क्षेत्र डेव्हलप होईल, धन्यवाद सर, आपण खूप छान माहिती दिली. असेच HM Bharat न्यूजला जोडण्याबद्दल आपले सर्वांचे सर स्वागत.